ashoksaraf आणि nivedataSaraf हे मराठी कलाविश्वातील एव्हरग्रीन कपल आहेत. या दोघांनी आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावर रसिकांच्या मनात स्थान निर्माण केलेलं आहे. अशोक सराफ आणि निवेदिता सराफ यांना एक मुलगा असून त्याचं नाव आहे अनिकेत. तर त्यांना एक मुलगी देखील आहे. माहिती आहे का तुम्हाला तिच्याबद्दल? अहो, आम्ही सायली संजीवनीबद्दल बोलत आहोत. निवेदिता आणि अशोक सराफ यांनी सायलीला आपली मुलगी मानलेलं आहे. ती देखील त्या दोघांना मम्मी पप्पा म्हणते. नुकतेच निवेदिता सराफ आणि सायली संजीवनी स्टार प्रवाहच्या पुरस्कार सोहळ्यात एकत्र आल्या होत्या. त्यावेळी त्या दोघींमध्ये खूप छान बॉन्डिंग पाहायला मिळालं. त्यांचा हा व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहे. स्टार प्रवाहच्या पुरस्कार सोहळ्यात अभिनेत्री निवेदिता सराफ आणि अभिनेत्री सायली संजीव सहभागी झालेल्या होत्या. त्यावेळी त्या दोघींनी एकत्र पाहायला मिळाल्या होत्या. भेटीनंतर त्या दोघींनी एकमेकांशी गळाभेट घेतली, एकमेकांच्या पप्प्या घेतल्या. इतकेच नाही तर सायलीने निवेदिता सराफ यांचे कौतुकही केलं. तारांगणशी बोलताना निवेदिता सराफ यांनी सांगितले की, अशोक सराफ यांना माझाही नंबर तोंडपाठ नाही, पण सायलीचा नंबर तोंडपाठ आहे. वडिलांसाठी असंच करतात. पुढे सायली म्हणाली की, बापरे, मला खूप अभिमान वाटतो. पप्पांना पद्मश्री मिळाला, मम्मीला जीवनगौरव मिळाला. ती आता माझी मम्मी पप्पा पण वाटणार नाहीत, इतकी ती तरुण आहेत. तिच्याकडून खूप शिकवण्यासारखं किंवा शिकण्यासारखं आहे. ती मालिका करते, चित्रपटामध्ये प्रमोशन करते आणि इतकेच नाही तर सायली संजीवनीबद्दल सांगायचं तर शेवटची ती ओले आले सिनेमात पाहायला मिळाली. त्यानंतर आता लवकरच ती स्टार प्रवाह वाहिनीवरील एका नव्या मालिकेमध्ये काम करताना दिसणार आहे. तर निवेदिता सराफ सध्या आई बाबा रिटायर होत आहेत मालिकेत काम करताना दिसत आहे. तर तुम्हाला सायली, अशोक सराफ, निवेदिता सराफ ह्या आवडतात का? यांचे तुम्हाला बॉन्डिंग कसं वाटते हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.